कुसुमाग्रजांची कविता आम्हाला आवडते ह्याचं कारण त्यात वैयक्तिक सुख दुःख नाही पण जिथे वैयक्तिक विचार येतो तिथे मात्र नव लाख तळपती दीप विजेचे उतरली उतरली तारकादळे जणू नगरात परिस्मरते आणि क करते व्याकुळ केव्हा त्या माझ घरातील मंद दिव्याची वात हे मात्र गेयता घेऊन येतं ताल घेऊन येतं हे खरं काव्य बरं याला शिक्षणाची आवश्यकता आहे का तर अजिबात नाही असं आमच्या अशिक्षित बायकांचं काव्य सांगतं उगवत्या सूर्याकडे बघत उगवला नारायण उगवती संध्याकरी नऊ रत्नांचं जानव त्याच्या डाव्या भुजेवरी दुसरी बाई म्हणते उगवला नारायण उगवताना तान्हा बाळ माझ्या डोळ्यांनी पाहिलं शिरी सोन्याच जावळ कस सुचलं असेल त्या बाईला घराच्या अंगणामध्ये डाळ वाळत टाकलेली आहे तर एका बाईचं रांगतं मूल त्या अंगणामध्ये शिरलं तर ते रांगतं मूल किती जोरात आणि वेगानं ती डाळ उद्ध्वस्त करेल हे सांगण्यासाठी ही बाई त्या बाईला म्हणते शेजी बाई शेजी बाई कर सांभाळ डाळीचा माझा तान्हा अंगणात वाघ सुटला जाळीचा हे जे जा सुचणं आहे ते सुचणं कस तर अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी तस तसं माझं गाणं पोटातून येतं ओटी पोटातून ओठावर येणारं गाणं आहे आणि पोटातून ओठावर येताना वाटेत हृदय लागतं जिथे हृदय लागतं तिथे ओझ आणि प्रसाद हे प्रमुख काव्याचे गुण भरले जातात जे इथून येतं ना ओठावर ते कारागिराचं काव्य आणि जे इथून येतं ना ओठावर ते कलावंताचं काव्य एवढा फरक आहे त्याच्या वाटीमध्ये आता कवितेचा विषय निघाला तर आमच्याकडे उत्तम उत्तम कविता आहे एक उगवत्या सूर्याचं वर्णन करणारी गाणीच बघा किती घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला उठी श्रीरामा पाठ झाली पूर्व दिशा अमलली प्रभात समयो पातला आता जागवा विठ्ठला कुसुमाग्राच्या कवितेमध्ये काड सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत लोकसंगीतामध्ये सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगरे आडवा डोंगरे आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार किंवा मा नाटकामध्ये प्रिये पहा रात्रीचा समय सरुनी येत शक्काल हा उंबरठामध्ये वसंत बापडली तात गगन सदन तेजोमय बरे इतकी गाणी असून सुधीर मोघ्यानं आमच्याच भाषेने शब्द पुरवले फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश प्रश्न असा आहे की इतकी ताकद भाषेची असताना भाषेकडे दुर्लक्ष का कवितेचा विचार करताना नुसतं सांस्कृतिक म्हणून विचार केला तरी असं लक्षात येतं की भाषा आधी मरते मग समाज मरतो मग संस्कृती मरते आणि मग राष्ट्र मरतं अशा क्रमानं हे आमच्या अख्ख्या भारतवर्षामध्ये एकच राज्य असं आहे की ज्यात राष्ट्र आहे आणि ते हे महाराष्ट्र मग असं जर असेल तर मग मराठी भाषेकडे दुर्लक्ष करायचं कारण काय ते सिद्ध करण्यासाठी हा कार्यक्रम की भाषेची ताकद काय आहे अलौकिक बाबू बोरकरांसारखा कवी समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना वाकले झाडांचे माथे चांदणे पाण्यात नाते अशा गवेळी गेली स सोडून करून जीवाची दैना सृष्टीला पाचवा महिना काय कल्पना आहे ही ती ताकद आहे भाषेची बरं ह्या भाषेच्या ताकदीचा विचार करत असताना मालिकेच्या काळात एकदम विपरीत दृश्य दिसायला लागलं एक, लाग। एक तोही काव्यप्रकार फार पॉप्युलर झाला एकदम <laughs> चारोळ्या बहिणाबाईंच्या पण चारोळ्या आहेत पण त्यांना कोणी चारोळ्या म्हणत नाही आज मी तुमच्यासमोर चारोळ्यांवर बोलणार आहे मी माझा माझे विचार तुमच्यासमोर मांडणार आहे चारोळ्यांवर बोलायचं आहे म्हटलं चारोळीतच बोलू घालायचाच ठरवला आहे घोळात घोळ आणखीन घालू चारोळी प्रकार नवा नाही वाक्याच्या शेवटी यमक आहे दोन वाक्यांच्या चार ओळी करण्यामध्येच गमक आहे मग तरी एवढं लोकप्रिय का तर संपूर्ण समाजाचीच भाषेविषयीची आसक्ती कमी झाल्याचं ते लक्ष आहे नाही तर एवढं पॉप्युलरचं काही कारण नाही अहो खोल पाणी शांत वाहतं तेव्हा आवाज होत <laughs> नाही खोल पाणी शांत वाहतं तेव्हा आवाज होत नाही याचा अर्थ असा नाही त्यात कोणी पोहत नाही अहो ओले ओलेवर प्रेम करणारा खोल काहीच मागत नाही हे दुःख आहे ओले ओलेवर प्रेम करणारा खोल काहीच मागत नाही पाय सहज होतात ओले खोलात जावं लागत नाही संत तुकारामांची गाथा सांगते देव तारी त्याला कोण मारी आज श्रीखंडाचाच पत्ता नाही चारोळ्यांची चर्चा भारी <laughs> ही या तून, या तून का ती विचित्र अवस्था आहे आणि ह्यातून यातून बाहेर कसं करायचं तर मग सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातूनच ती ताकद आम्हाला परत परत सिद्ध करावी लागेल अन्यथा वात्रटीका सुद्धा एकेका माणसांना राजकारणात घेऊन जायला लागली वात्रटीका आणि राजकारण रवींद्रनाथ टागोरांनी सुद्धा वात्रटीका लिहिली स्ट्रे बर्ड्स या काव्यसंग्रहामध्ये रवींद्रनाथ टागोर म्हणतात स्वप्न म्हणजे बायको अखंड बडबडणारी आणि झोप म्हणजे नवरा सदैव गप्प बसणारा अनंत काणेकरांसारखा कवी का आहे आला नाही धीर होडीला बघतो किती छान गाणं पण त्यांनाही वात्रधिकाल लिहाविषयी वाटलीच मग ते म्हणतात साताऱ्यातील सतार सुंदर नसती तिजला तारा साताऱ्यातील सतार सुंदर नसती तिजला तारा अजिंक्य तारा म्हणूनही चढतो कोणीही महातारा <laughs> असं आहे ही घडी अशीच राहू दे गीत आणि सांगीत यशवंत देव किती छान गाणं आहे पूर्वीच्या काळी म्हणे हे गाणं बटाटे पोहे आणि बघायचा कार्यक्रम मुलीला <laughs> हे एकदम असे मुलीला गाणं येतं म्हणता असं म्हटलं रे म्हटलं की हो का ऐकवा बघू जीवनात ही घडी अशीच राहू दे लग्न ठरेल कसं तीच म्हणते जीवन अशीच राहत आहे मुलं स्थळच बघताय पण इतकं लोकप्रिय गाणं ज्यांनी लिहिलं त्यांना वात्रटीका लिहाविषयी वाटली मग यशवंतदेव वात्रटीकेत म्हणतात गोपींची वस्त्र बाळकृष्णानं हिरावली गोपींची वस्त्र बाळकृष्णानं हिरावली आणि तीच पुढे राज्यसभेत द्रौपदीला पुरवली वात्रटीका काय मी लिहितो वात्रटीका पण आजच्या कार्यक्रमामध्ये ज्या कविता मी ऐकवीन त्या ऐकवत असताना ज्या ठिकाणी कवीचं नाव सांगणार नाही ती कविता माझी असेल असं समजा दरवेळेलाही माझी कविता माझी कविता असं मी सांगणार नाही आता वात्र टीका योगासनांची शिबिरं अलीकडच्या काळात ब्युटी पार्लर्सनी पण सुरू केली हे ब्युटी पार्लर सर्वार्थानं सौंदर्य असं त्यांचं म्हणणं आहे ब्युटी ब्युटी पार्लर्स आल्यांचं त्यामुळे काय घोळ झाला बघा आता ब्युटी पार्लरमध्ये योगासनांची शिबिरं आल्यामुळे योगासनांचं शिबीर संपवून तू आलीसने विचारलंस योगासनांचं शिबीर संपवून तू आलीसने विचारलंस माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली तुझ्याकडे आपादमस्तक निहाळत मी म्हटलं बाकी सगळं तसंच आहे फक्त भूवही हो बारीक झाली असं <laughs> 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 आहे पण तरी याला शाश्वत मूल्य नाही हा शेवटी विरंगुळा आहे आणि हा विरंगुळा विरंगुळा म्हणूनच बघितला गेला पाहिजे पण ह्या कवितेचा वात्रटिकांमधून बाहेर पडलो चारळांमधून बाहेर पडलो उत्तमोत्तम जुनं काव्य बघितलं शेवटी येऊन थांबलो की ज्या पिढीच्या माध्यमातून आमचं काव्य पुढं जाणार आहे ती ही लहान मुलांची पिढी पण तिथे मोठा घोळ आहे लहान मुलांच्या कवितांमध्ये विचार केला तर एकाला विचारलं तुझं नाव काय तो म्हणाला सुश्रुत आणि म्हटलं कोणत्या इयत्तेमध्ये आहेस म्हणाला कुलकर्णी मला कळे ना तेव्हा आई म्हणाली नाही काय तो इंग्लिश मिडियमला आहे ना त्याला इयत्ता शब्दाचा अर्थ माहिती नाही नाही तर नावानंतर आडनावच विचारणार ना म्हणून त्याने इयत्ता कुलकर्णी असं उत्तर दिलं बरं या इंग्लिश शब्दाबरोबर पुढचा जो शब्द आहे ना तो आयुष्यभराचं स्टँडर्ड दर्शवतो की का असं मला भीती वाटते का मीडियम <laughs> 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 काय लहान मुलांना काय बालकविता येते का हो येते ना म्हण बघू म्हणाला हम्मा हम्मा <laughs> अरे म्हटलं ही काय बालकविता आहे म्हणा बालकविताच आहे बाल म्हटलं आम्हाला सांगितलेली हम्मा वेगळी होती तुझी हम्मा फारच छान आहे तो म्हणतो सगळ्याच हम्मा छान आहेत त्यांना बरोबर कळतं आपल्याला असं वाटतं त्यांना काही कळत नाही म्हणून आमच्या इथे तर छायागीत चालू होतं बरं अलीकडच्या काळातलं हिंदी सिनेमातलं गाणं म्हणजे पळापळी पकडापकडी आणि सांगिक कवायत असे तिन्ही खेळ एकदम खेळत असतात तर ते चालू होतं गाणं आणि ते हिरो हिरोईन अगदी एकमेकांच्या जवळ आली म्हणजे सार्वजनिक ठिकाणी इतकं जवळ येऊ नये इतकी ती दोघं एकमेकांच्या जवळ आली आणि अगदी जवळ आली अगदी जवळ आली काही सेंटीमीटर झाले असतील आमच्यातला एक मुलगा ओरडला बाबा आता झाडं दाखवणार माहिती एवढ्या अंतरावरती हिरोईन आली की पुढचं काही दाखवत नाहीत झाडं मात्र दाखवतात घर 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 हा जो उत्क्रांती वाद आहे तो हा मुलांना कसं कळतं पुढचं त्यामुळे त्यामुळे बालकवितांचा विचार करायला लागल्यानंतर तिथे हा गोड बरं बालकविता बालकविता मराठीतल्या कविता म्हणजे विंदा करंदीकरांसारखा कवी, कवी, कवी स्वप्नात पाहिली राणीची बाघ हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग किंवा पंढरपूरला आहे शाळा सगळे विद्यार्थी गोरे एकमात्र कुट्ट काळा दंगा करतो खूप मस्ती करण्यात आहे अट्टल मास्तर म्हणतो जाऊ दे चुकून असायचं विठ्ठल <laughs> <laughs> आम्ही हा आनंद देऊ नाही शकत मुलांना आता बरं आई वडील मराठी माध्यमातले आणि मुलं इंग्रजी माध्यमातली ही जोडी घोळ घालते आडगुल अडगुलं मडगुलं सोन्याच कडगुलं आईला इंग्लिशमध्ये कुठे येतं <laughs> त्यामुळे ज्या वेळेला ते अर्थ असलेले ध्वनी लहान मुलांच्या कानावर पडतात त्यावेळेला ते मराठीतलेच असतात त्यामुळे लहान मुलाची वैचारिक जी भाषा आहे ती भाषा आई ज्या भाषेत त्याला बोलता येत नाही तेव्हा बोलते ती भाषा असते त्याला इंग्रजीमध्ये नॉन व्हर्बल कम्युनिकेशन असं जरी म्हटलेलं असलं तरी सातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं आणि त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये शब्दे विण जे म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशनच आहे आणि त्यामुळे मातृभाषा महत्त्वाची बरं ह्या नाहीतर आई त्या मुलाला कडेवर घेऊन आपला गुरगुट्या भात भरवते हा घास चिऊचा हा घास काऊचा तो बघ चिऊ तो बघ काऊ पूर्ण विचार करतो सव्वा वर्षांनी इंग्लिश मिडियम आम जुनिअर के जी आईने सांगलेला काऊ काळ्या रंगाचा आणि खिडकीवर बसणारा आणि बाई म्हणतात तो काऊ चार पायाचा आणि दूध देणारा कसा या काऊ तितका फरक कसा पडला बरं एक लक्षात ठेवा ज्या वयात मुलांना गोंधळात टाकायचं नाही त्याच काळात आम्ही मुलांना गोंधळात टाकतो <laughs> फॅमिली फंक्शन चालू होतं आणि एक मुला म्हणाला आई आई मी शायरी ऐकू आई, आई म्हणाली ऐकू आईला वाटला तर काय आपल्याला भाव खायला मिळेल पूर्ग स्मार्ट आहे शायरी ऐकवत आहे मग मुलगा सुरू झाला मेरे गली मे आई आई आईक ना पहिली ओळख व मेरे गली मे आई और प्यार से बोली आईने डोळे मोठे केले शर्ट खेचून बघितला बरं आईला भीती ही आता गल्लीतच अजून पुढचं माहिती नाही आहे काय चाललंय ते वो मेरे गली मे आई और प्यार से बोली भांडी गप्पाष्टकांच्या माध्यमातून येणारी माझी पहिली हात जोडून विनंती रसिक हो मुलं पहिल्या वाक्यात बिघडलेली आहेत पण दुसरं वाक्य अजून आपल्या हातात आहे आत्ता जोपर्यंत तिथं भांडीय आहे तोपर्यंत या पोरांना आपण वाचवू शकतो त्या भांडियाच्या जागी जर जा प्रत्यक्ष कृती आली तर आमच्या हातातून ही ही पिढी गेली असं समजा मग आमच्या समाजाचं मोहनचं दोडं हडप पावायला वेळ नाही लागणार आम्ही एकदा पिकनिकला गेलो होतो वाटेमध्ये आणि टेम्पोनं सगळ्यांच्या बायका आत बसलेल्या आणि आम्ही पुरुष मंडळी खाली उतरलो तर ते डॉक्टर सदगृहस्थ सा बरोबर होतोय त्यांचं पोरग फारच पिट्टीट पिटीटीटी पिटपिट फार चालले डॉक्टर इतके भडकले त्या पोरावरती शेवटी आता नीट उभारायला नाही तर मुस्कट फोडेन तुझं असं त्याच्यावरती ओरडले तर टेम्पोतून त्यांच्या बायकोचा आवाज आला शरद अगो बघ ना कसं करतोय तो ज्या टोनमध्ये मुलाबरोबर बोलायचं त्या टोनमध्ये बायकोबरोबर बरं घरामध्ये पुस्तकं आहेत ना चाईल्ड सायकॉलॉजीची <स्थाँग> <स्> डिलिव्हरीच्या खांबाला विचारतो तू रे कोण तर सिग्नलचा खांब त्याला उत्तर देतो हा सिग्नलचा खांब त्या मुलाला म्हणतो आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू खांबावर न वाहनांची गंमत आम्ही पाहू आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी मोठा भाऊ नाव रंग माझे रस्त्यावर असतो आम्ही एकमेव राजे मला पाहून रस्त्यावर थांबतात गाड्या माझ्या पुढे नाही चालत वाहनांच्या खोड्या मी जाताच वाहनांचे ताफे लागतात धाऊ आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी धाकटा भाऊ माझा रंग आहे हिरवा मी सांगे सगळ्यांना चला जावा धावा मला पाहून रस्त्यावर वाहनांची येजा, मोठा भाऊ लगेच म्हणे आता नंबर माझा सांगा त्याची आज्ञा मोडून कसा पुढे जाऊ आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा रस्त्यावरचे सगळे लोक मला म्हणती बावळा मोठ्याचे ऐकले मी तर गाड्यांना धावती धाकट्याचे ऐकले मी तर गाड्यांना थांबती कळत नाही मला मी कुणाची बाजू घेऊ आम्ही तिघे भाऊ एका थांबावर राहू शक्य आहे विचार करून लहान मुलांना तयारच करावं लागेल त्याच्यासाठी अशा पद्धतीनं लिहावं लागेल की काय असं मनामध्ये सारखं वाटत राहत पण शेवटी असं आहे की या पृथ्वी तलावरती अनेक भूकंप होत असतात आमच्याही देशामध्ये भूकंप होतात भूकंप झाला रे झाला की किती माणसं मेली किती इमारती पडल्या हां त्याचा केंद्रबिंदू कुठं आहे <laughs> शिक्षणाच्या बाबतीत मला भूकंप तर इंटरनॅशनल आहे <laughs> खेडेगावातल्या शाळांमध्ये एक एज्युकेशन इन्स्पेक्टर गेला आणि विचारलं काय मास्तर कोणता तास आहे मास्तर म्हणाले गणित मुलं हुशार आहेत हुशार आहेत पाडे येतात येतात कोण हुशार या बंडू पहिल्या बाकावरचा मग इन्स्पेक्टरने जवळ बोलावलं हे बंडू पाडे येतात येतात पाच किती म्हणाला पंचेचाळीस तर म्हणाला मास्तर साधा प्रश्न विचारला पाच किती तो पंचेचाळीस उत्तर देतोय तर मास्तर तिकडे बसून नाही तोच हुशार आहे बाकी सगळे ऐंशीच्या वर सांगतात असा आहे